नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisan
च्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा
विषय खूप महत्वाचा आहे. ओमेगा मिरचीमध्ये
आपण पासष्ट ते सत्तर दिवसात पाच तोडे करून एकशे वीस ते माल घेऊ शकतो का, त्या संदर्भात व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे.
तीस क्विंटल
जे शेतकरी माझ्यासोबत आहेत, आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ला हा व्हिडिओ घेतोय आणि सहावा तोडा या ठिकाणी शेतकऱ्याचा सुरू आहे. सतरा जून दोन हजार चोवीस ला लागवड केलेली आहे. आज व्हिडिओ घेतोय नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ला. पाच तोडे आतापर्यंत झाले, साधारणतः एकशे पंचवीस ते तीस क्विंटलचं उत्पादन मिळालंय. सहावा तोडा आज सुरू आहे. या तोड्याला, पाचव्या तोड्याला कदाचित एक पंचवीस सव्वीस क्विंटलचा तोडा झालाय. सहाव्या तोड्याला किती क्विंटलचा तोडा
आजच सुरू केलेला आहे. आपण फळांची संख्या या ठिकाणी बघतोय, फळाची किपिंग क्वालिटी या बाजूला बघतोय. इथं जर आपण बघितलं अशा पद्धतीने ही किपिंग क्वालिटी असेल ही आपण बघतोय. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुनील नामदेव घाया.
सुनील नामदेव घायाळ, राहणार तालुका जिल्हा नाशिक.
हो. नैताळे, निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर?
सत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव बारा एकोणावीस.
सतरा जून दोन हजार चोवीसला तुम्ही लागवड केली.
हो.
डॉक्टर किसानचं माहिती कुठून मिळाली होती तुम्हाला?
अं, आमच्या परिसरात नवनाथ माऊली बोरगुडे यांच्या मार्गदर्शनाने तुमची माहिती मिळाली.
नवनाथ माऊली ज्यांचा कारल्याचा प्लॉट होता उन्हाळी हंगामात, आणि त्यांचं ऐकून तुम्ही डॉक्टर किसानवर विश्वास ठेवला, वेळापत्रक आतापर्यंत घेत आलात.
हो. हो.
काय अनुभव आला तुम्हाला?
नाही, आम्हाला खूप छान असा प्लॉट आणि उत्पादन पण वाढलेलं आहे आणि मिरचीची क्वालिटी पण एकदम खूप छान आहे.
काम जसं केलं आहे त्यांनी त्या पद्धतीत त्यांना पूर्णपणे जे शेड्यूल दिलं आहे त्या पद्धतीने काम केलं. त्याच्यात खूप फळं बी पाहायला भेटलं. सगळ्यात महत्त्व सेटिंग वगैरे असेल, मालाची क्वालिटी असेल, मार्केटला नेण्याची.
आपण बघतोय, पण या बाजूला जरी बघितलं ही जी सेटिंग आहे या पद्धतीत सेटिंग
हो, मार्केटला पण माल खूप छान विकतो बुवा असं.
हा साधारणतः पाच तोडे झाले तुमचे. मी म्हणजे आल्या आल्या तुमची माहिती घेतली की पाचवा तोडा एक साधारणतः सव्वीस क्विंटलचा गेला.
हो. हं. हो.
पाच तोड्यापर्यंत सव्वाशे ते एकशे तीस क्विंटल माल मिळाला. आज सहावा तोडा सुरू केलेला आहे.
हो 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 हो.
आज नक्कीच ही सेटिंग वगैरे बघून तीस बत्तीस क्विंटल माल तर तुम्हाला मिळेल.
आरामशीर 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 तीस बत्तीस क्विंटल माल निघायला पाहिजे.
सतरा जून लागवड दिनांक सतरा जून आणि आज व्हिडिओ घेतोय नऊ सप्टेंबर, म्हणजे जवळजवळ तिसरा महिना पूर्ण व्हायला, म्हणजे पंच्याहत्तर
दिवसाचा प्लॉट आपण पकडूया.
हो, पाच चार दिवस.
हो हो, पंच्याहत्तर दिवसाचा पंच्याहत्तर पंच्याहत्तर दिवसाचा प्लॉट झाला.
साधारणतः ही व्हरायटी पंचेचाळीस अठ्ठेचाळीस दिवसाला प्लॉट तोडा सुरू होतो आणि पुढं पाच पाच सहा सहा दिवसाला तोडा चालतो.
हो
मग तीस दिवसामध्ये पाच तोडे झाले, आज सहावा तोडा सुरू आहे.
हो
परंतु याच दरम्यान शेतकऱ्यांना ज्या अडचणी येतात, वरती शेंडा पिवळा होतो, अशा पद्धतीने थोडासा शेंडा गोळा होतो.
हो हो.
फुल सेटिंग या ठिकाणी सुरू आहे. परंतु हे जे सेटिंग आहे हे वरती सुरू ठेवण्यासाठी आपण याच दरम्यान
नियोजन केलं पाहिजे. ही जी लांबी असेल, हा जो देठ हिरवा दिसतोय, ही
हा देठ हिरवा दिसतोय,
वजन वाढवण्यासाठी आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि
फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ
पर्यंत बघायचं आहे. प्रामुख्याने या स्टेजला पाचवा सहावा तोडा असतो. ओमेगा
असेल, त्याचप्रमाणे बुलेट असेल, त्याचप्रमाणे तेजाफोर असेल, इतरही सेगमेंटमधल्या मिरची पिकामध्ये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी दिवसाला आपण अशा पद्धतीत काम करत असताना चांगलं उत्पादन मिळत असताना पुढचे पन्नास ते साठ दिवस दोन ते अडीच महिने या मिरची पिकाचं उत्पादन घेण्यासाठी आपण इन्सेक्टिसाइड असेल, त्याचप्रमाणे फंगीसाइड, बुरशीनाशकांचा वापर, अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं ठेवलं पाहिजे. या स्टेजला जर शेंडावरती असा गोळा होतोय, फुलं दिसत आहेत, सगळं व्यवस्थित आहे, मिरची लागते, मग ही मिरची जसं हे उत्पादन आहे तसं इथं आपल्याला मिळालं पाहिजे. याच्यासाठी दोनशे लिटर पाण्यामधून टचअप पाचशे ग्रॅम, मेलिड्यू चारशे ग्रॅम आणि ट्रासिड अडीचशे मिली ही फवारणी घ्या. जमिनीच्या माध्यमातून मिरचीची लांबी आपल्याला चांगली मिळवण्यासाठी एकरी एक लिटर टेक कॅल, पाच किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि पाचशे ग्रॅम बोरान देऊन घ्या. पुढची फवारणी घेत असताना तुम्हाला मेरिऑन पाच साधारणतः दोनशे लिटरला ऐंशी मिली आणि त्यानंतर पुढची फवारणी वेगो मास्टर पाचशे मिली, टेकॅल पाचशे मिली, बोरान शंभर ग्रॅम. त्यानंतर परत एकदा इन्सेक्टिसाइडचा स्प्रे घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी महत्त्वाची फवारणी सांगतो. सिजंटाचं प्लेसिवा घ्या दोनशे लिटरला अडीचशे मिली किंवा टाटाचं क्लास्टो घ्या दोनशे लिटरला दोनशे ग्रॅम, अशी फवारणी तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. आता जमिनीतून तुम्ही देताय चार किलो कम्फर्ट सोल्युशन, एक लिटर प्लॅटिनम, हे आपल्याला कधी द्यायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही टेकॅल मॅग्नेशियम सल्फेट आणि बोरान देताय त्यानंतर आठ दहा दिवसांनी एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि चार किलो कम्फर्ट सोल्युशन द्यायचं आहे. नववा दहावा तोडा येईल तरी मिरची कुठेही त्या ठिकाणी क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करणार नाही. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. एक शेवटचा प्रश्न दादा तुम्हाला विचारतो की तुमचा भागामध्ये निफाड तालुक्यामध्ये मिरची असेल, दुधी भोपळा असेल, अद्रक पीक असेल, कांदा असेल, बऱ्याचशा शेतकऱ्यांना मार्गदर्शन Doctor Kisan करतंय, शेतकरी मार्गदर्शन घेत आहेत, परंतु वैयक्तिक तुमचा तुम्हाला आलेला अनुभव इतर जे तरुण शेतकरी आहेत त्यांना काय सल्ला द्याल?
नाही, Doctor Kisan आम्ही सांगू शकतो की एकदम कामाबद्दल एकदम छान काम आहे आणि जे काम करतोय ते प्रॉपर काम होतं आणि त्याचा बेनिफिट लगेच पाहायला भेटतो. असं
तुम्हाला बेनिफिट मिळाला याचा इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
तर शेतकऱ्यांना सांगू शकतो बुवा काम अं, चांगल्यापैकी आम्ही केलंय, जसं काम केलं त्यांनी सांगितल्या पद्धत शेड्यूल पद्धतीनं तर आम्हाला त्याचा निश्चित फायदा झाला.
शंभर टक्के मित्रांनो, हा सल्ला खूप मोलाचा आहे.
हो.
ज्या वेळेस तुम्ही Doctor Kisan असेल किंवा कुठलाही मार्गदर्शक असेल त्याच्यावर जर विश्वास ठेवताय तर त्यांनी दिलेलं वेळापत्रक आपल्या पिकाला जर सातत्याने व्यवस्थितरित्या जर केलं तर नक्कीच तुमच्या पदरामध्ये यश आल्याशिवाय राहणार नाही. एवढा एक खूप मोठा सल्ला आजच्या व्हिडिओमधून देत असतानाच अजूनही आपण मिरची पिकातील इतर सेगमेंटमध्ये जो बोकड्या रोग असेल, चुरडा मुरडा असेल, व्हायरस असेल या संदर्भामध्ये दहा ते पाच टक्के आपलं त्या ठिकाणी नुकसान होणारच आहे, परंतु शंभर टक्क्यामधून दहा पाच टक्के नुकसानाच्या व्यतिरिक्त आपलं नुकसान झालं नाही पाहिजे. पिकाची क्वालिटी, फळाची क्वालिटी चांगली राहण्यासाठी योग्य डायरेक्शन, योग्य मार्गदर्शन, योग्य इन्सेक्टिसाईड, योग्य फंगिसाईडचा वापर आणि योग्य अन्नद्रव्य व्यवस्थांचा वापर केल्यानंतर हे फळ आपल्याला मिळतं. हाच एक उदाहरण देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ होता. परत एकदा शेतकरी तुमच्याकडे येतो. अमोलजी, सुनील नावकरी आहात तुम्ही, मी सुनील
आहे, तुम्ही सुनील गायाळ आहात. मी बऱ्याचशा वेळा फोटो बघितले, खूप येण्याचा केला, आज वेळात वेळ काढून तुमच्याकडे येण्याचा प्रयत्न.
सक्सेस झाला. एक शेवटचा प्रश्न विचारतो, तुम्ही डॉक्टर किसानवर माऊलीचा म्हणजे माऊलीला विचारला असेल किंवा कोणाला विचारला असेल आणि तो सल्ला घेऊन आतापर्यंत फॉलो केलेल्या वेळापत्रकाचा तुम्हाला खरोखर फायदा झाला का?
हो, शंभर टक्के फायदा झाला.
नक्की कसा झाला?
मी इथं म्हणजे लागवडीपासून तर आत्तापर्यंत पूर्ण वेळापत्रक फॉलो करत आलो आणि मला त्याचा शंभर टक्के रिझल्ट मिळाला.
एकशे
बेनिफिट शंभर टक्के भेटला.
हो.
साधारणतः रेट काय मिळतोय?
आत्ता चालू आहे तीस ते पस्तीस रुपये किलो.
तीस पस्तीस रुपये किलो.
हो.
आता आपण एकशे पंचवीस ते तीस क्विंटल माल काढला म्हणजे जवळजवळ सव्वा लाख किलोपर्यंत माल आपण घेतला.
हो. हो.
रेंज ॲव्हरेजली आपल्याला वीस पंचवीस रुपये जरी दर मिळाला किलोला तरी चांगले पैसे होतात.
हो.
आतापर्यंत तुम्हाला किती पैसे झाले? टेंटेटिव्ह अंदाज सांगू शकता?
एक दीड एक लाखाच्या आसपास झालेलं आहे.
खर्च किती आला आतापर्यंत?
खर्च साठ एक हजार रुपये आत्तापर्यंत आला आहे.
म्हणजे लाख रुपयाला तुम्ही प्रॉफिटमध्ये.
हो.
आजचा तोडा तुमचा तीस बत्तीस क्विंटलचा होईल, बरोबर?
हो.
काहीही झालं तरी आजच्या तोड्याचे तीस रुपयांनी पैसे जर पकडले तर एक सत्तर ऐंशी हजार रुपये तुम्हाला येणार.
हो, सत्तर ऐंशी सत्तर हजार रुपये तर नेट पडतो थोडा.
नक्कीच मित्रांनो, हाच आदर्श घेऊन आपण शेती पिकामध्ये चांगलं काम करत असताना योग्य डायरेक्शन, योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन याचा जर योग्य वापर केला, हवामानातील बदल असेल, वातावरणातील बदल असेल आणि पिकाच्या अनुषंगाने जर आपण काम करत गेलो तर शेती शंभर टक्के तोट्याची होत नाही, एवढंच तुम्हाला मी सांगू शकतो. व्हिडिओचा शेवट करत असताना शेती करत असताना आपल्या काळी आईला जिवंत ठेवा, तिच्यावर अत्याचार न करता आपल्या पिकामध्ये चांगलं संगोपन करत असताना नेहमी तुम्हाला नफा झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.